आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज. होळी व धुलिवंदनच्या अनुषंगाने आयोजित विशेष मोहीम. अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अमरावती कार्यालयाद्वारे होळी व धुलिवंदन सणाच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्य निर्मिती, विक्री, वाहतूक यावर कारवाई करण्याकरिता दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस व दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दोन दिवसीय विशेष मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या कारवाईमध्ये चोवीस गुन्हे दाखल करण्यात आले असून पाच वाहने, एकसष्ट पॉईंट छप्पन्न बॅरेल लिटर देशी मद्य, चारशे बॅरेल लिटर गावठी दारू व इतर असा एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार सातशे एकाहत्तर रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये जिल्ह्यातील सर्व कार्यकारी अधिकारी कर्मचारी यांनी सहभाग घेतला अशी माहिती आम्हाला राज्य उत्पादन शुल्क अमरावती अधीक्षक ज्ञानेश्वरी आहेर मॅडमनी दिली. त्यानंतर आज अमरावती जिल्ह्यात होळी धुलिवंदनच्या पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी सण साजरे करण्याकरिता काही कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. म्हणून आज दिनांक चोवीस तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता खबरदारीचा उपाय म्हणून अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अमरावती कार्यालयात उपरोक्त कार्यक्रमांच्या आयोजकांची बैठक घेण्यात येऊन त्यांना विभागाद्वारे अशा कार्यक्रमांमध्ये मद्यविक्री सेवन करण्याकरिता परवानगी घेण्यात आलेली नसल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. तसेच जे आयोजक कार्यक्रमादरम्यान परवानगी विना मद्याचा वापर करतील त्यांचेवर नियमानुसार गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याबाबत सूचित करण्यात आले. उपरोक्त बैठकीस अमरावती जिल्हा अधीक्षक श्रीमती ज्ञानेश्वरी आहेर तसेच अमरावती कार्यक्षेत्र निरीक्षक श्री अरविंद घे त्याचप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आयोजक उपस्थित होते. नॅशनल सर्कल न्यूज संपादक प्रताप गवई.